एक शांत पण रहस्यमय गाव. पण इथल्या लोकांचं एकच सांगणं आहे, इथल्या शेवटच्या शेतात एक झाड आहे आणि ते झाड श्वास घेतं. तुषार उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या मावशीकडे धोनखेडमध्ये आला होता. पंकज त्याचा मावस भाऊ. दोघे मिळून गावभर धमाल करत असत. एक रात्र ते दोघं शेतात फिरत गेले. चंद्र अर्धवट, आकाश काळं आणि फक्त रात किड्यांचा आवाज. शेवटच्या शेताजवळ ते पोहोचले. पंकज म्हणाला, हे झाड नुसतं झाड नाही रे, काहीतरी आहे इथं. झाड खरोखर विचित्र होतं. एकटंच उभं आणि त्याच्या फांद्या हळूहळू हलत होत्या, वाऱ्याशिवाय. तुषार झाडाजवळ गेला आणि झाडाच्या मागून आली एक थंड कुजबूज.
तिसरा कोण आहे?
तुषारने मागं पाहिलं. पंकज उभा होता, पण त्याच्या मागे एक अजून पंकज. काय खरं, काय सावली? पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी फॉलो करा AkalpitKatha.